येवला तालुक्यातील पारेगाव येथील माजी सरपंच तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सचिनभाऊ आहेर यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. ट्रॅक्टरला रिफ्लेक्स रिफ्लेक्टर लावणे तसेच रक्तदान शिबिर अशा विविध सामाजिक उपक्रम सचिनभाऊ आहेर यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आले होते. सायंकाळच्या सुमारास प्रतिष्ठित मान्यवर तसेच सचिनभाऊ आहेर मित्रपरिवाराच्या वतीने सचिनभाऊ यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
आज सचिन भाऊ यांचा वाढदिवस अतिशय थाटामाटात येवला तालुक्यात साजरे होत आहे व आज वाढदिवसाच्या निमित्ताने मोठ्या स्वरूपात जो महाराष्ट्रात रक्ताचा तुटवडा निर्माण होत आहे त्या वाढदिवसाचं औचित्य साधून रक्तदान शिबिर घेण्यात आलं व बाजार समितीत कांद्याचे ट्रॅक्टर येत्या जेणेकरून त्या ॲक्सिडेंट मोठ्या स्वरूपात होतलं होत असत्या त्या ट्रॅक्टरला मागून रेडियमचा उपक्रम ला राबवण्यात आला, जेणेकरून ॲक्सिडेंटचं प्रमाण ह्याच्यामुळं होऊ नये. त्याचप्रमाणे गौशाळेला चारा वाटप करण्यात आला. ग्रामीण रुग्णालयात फळांचा रुग्णालयाला फळं वाटप करण्यात आला. अशा स्वरूपात मोठ्या स्वरूपात वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे.
आपल्या येवला तालुक्यातील युवा नेतृत्व माननीय सचिन भाऊ आहेर यांच्या जन्मदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीची पूर्ण टीम त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथं आलेली आहे. आम्ही या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं सर्वजण एक त्यांना शुभेच्छा वर्तवतो की येणाऱ्या भविष्याच्या या येवला तालुक्यातील सर्व राजकीय पदांवर त्यांनी विराजमान व्हावं आणि येवला तालुक्यातील जनतेच्या त्यांनी ज्या समस्या आज ते कार्यकर्ता म्हणून सोडवतात ते लोकप्रतिनिधी म्हणून सोडवाव्या अशा आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.
सचिन भाऊ आहेर यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त आज सकाळपासून सर्व मित्रपरिवाराने समाजोपयोगी बहु खूप मोठे कामं केलेले आहेत. त्यामध्ये अंगगाव आणि इथं आपले बाबुळगाव इथं दोन रक्तदान शिबिर घेण्यात आले, त्यामध्ये तीनशे बॅगांपर्यंत रक्त जमलेलं आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचा शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न, कारण सचिन भाऊ हे शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी नेहमी तत्पर असतात. आपण जर बघितलं तर बरेच ॲक्सिडेंटचे प्रमाण असतात, ट्रॉलींना पाठीमागून रेडियम लावलेले नसतात, त्यामुळे मागून येणाऱ्या वाहनाला पुढे ट्रॉलीच कमी गतीनं चाललेली असते, त्यामुळे लक्षात येत नाही. त्यांनी सगळ्यात महत्त्वाचा शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा अस असलेला प्रश्न डोंगरगाव आणि येवला या मार्केटमध्ये ट्रॉल्यांना पाठीमागून प्रत्येक ठिकाणी रिफ्लेक्टर आपण त्याला हा अंदरसुल्ला या तिन्ही मार्केटला पाठीमागील ट्रॉलीला रिफ्लेक्टर लावलेले आहे. आणि त्यानंतर शालेय शिक्षण शाळेविषयी सचिन भाऊंची नेहमीच शिक्षण विद्यार्थ्यांविषयी तळमळ आहे, तर सर्व शालेय शिक्षण इथं शाळेमध्ये शालेय शिक्षणाचं साहित्याचं वाटप केलं. आणि त्यानंतर आपल्या तालुक्यामध्ये ज्या असलेल्या गुरुकुल आहेत जे वारकरी गुरुकुल आहे तिथंही महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. आणि इथं आप आज जर आपण बघितलं कराडकरला तर हजारोंच्या संख्येनं सचिन भाऊंचे चाहता वर्ग मग तो कोपरगाव प पासून तर चांदवडपर्यंत आणि येवला तालुक्यातील सर्व चाहता वर्ग इथं हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहिला आणि सर्वांनी त्यांना मनस्वी शुभेच्छा दिल्या. अशा पद्धतीनं गोड असा वाढदिवस साजरा झाला.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. युवा नेते सचिनभाऊ आहेर यांना जन्मदिनी उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक सचिनभाऊ आहेर मित्र परिवार. येवल्याचा संघर्ष योद्धा सचिनभाऊ आहेर यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक सचिनभाऊ आहेर प्रतिष्ठान येवला व शहर तालुका. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक पारेगावचे लोकनियुक्त सरपंच सचिनभाऊ आहेर यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिनभाऊ समर्थक. आमचे सहकारी सचिनभाऊ आहेर यांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक गोरख आबा समर्थक येवला. सचिनभाऊ आहेर आपणास जन्मदिनाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक सचिनभाऊ आहेर मित्र परिवार. सामर्थ्य, कर्तृत्व आणि युवाशक्ती ज्वलंत, सामान्यांसाठी एकमेव हीच व्यक्ती सचिनभाऊ आहेर आपणास जन्मदिनाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक सचिनभाऊ आहेर मित्रपरिवार येवला. सचिनभाऊ आहेर आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री स्वामी समर्थ केंद्र व समर्थ इलेव्हन ग्रुप पारेगाव. नेता नव्हे कार्यकर्ता सचिनभाऊ सर्वांकरिता आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सचिनभाऊ आहेर आपणास वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक सचिनभाऊ आहेर मित्र परिवार. वस्ताद सचिनभाऊ आहेर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक सचिनभाऊ आहेर प्रतिष्ठान येवला शहर व तालुका. सचिनभाऊ आहेर आपणास वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक सचिनभाऊ मित्र परिवार. एकनिष्ठ नेतृत्व सचिनभाऊ आहेर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक पारेगाव लोकनियुक्त सरपंच सचिनभाऊ आहेर यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिनभाऊ आहेर मित्र परिवार. सचिनभाऊ आपणास वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेतृत्व सचिनभाऊ आहेर मित्र परिवार. वस्ताद सचिनभाऊ आहेर आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.